मटाणे तालुका देवळा येथील खून प्रकरणातील मृत व्यक्तीने चित्रित केलेला व्हिडिओ समोर आल्याने खळबळ उडाली आहे. यात खून होण्यापूर्वीचा संवाद कैद झाला असून खून करणारा आरोपी धारदार शस्त्र हातात घेऊन शिवीगाळ करताना दिसत आहे, तर ज्या व्यक्तीचा खून झाला तो व्यक्ती व्हिडिओ शूट करताना दिसत आहे. आजूबाजूची लोक दोघंही तरुणांना सावरण्याचा, भांडण सोडवण्याचा प्रयत्न करताना दिसून आले असले तरी शेवटी हातातील धारदार शस्त्राने खून झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. दरम्यान या घटनेत मृत पावलेल्या तरुणाच्या कुटुंबियांनी या घटनेनंतर एकच हंबरडा फोडला. या घटनेतील आरोपी यास कठोरात कठोर शिक्षा म्हणून फाशीच द्यावी अशी मागणी कुटुंबियांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना केली आहे.
मी ना वट्ट्यावरती उभे होते. माझा भाऊ उभा होता, दीपक साबळे. तर तो तिथे उभा असताना छोटू केदारांनी फोन केला. फोनावरती त्यांनी आई बहिणीवरून त्यांनी शिवागाळ केल्या. शिवागाळ केल्यानंतर शेवटचा शब्द तो असा बोलला की माधवचोद तू इकडे ये, मी तुझावाला मर्डर करतो. म्हणून त्या धमकीसाठी माझा भाऊ तिथपर्यंत पोहोचला की हा माझा मर्डर का करतोय, म्हणून त्या शोधासाठी माझा भाऊ तिथं गेला विचारायसाठी. विचारल्यानंतर त्यांनी मर्डरचे जे बोलले ते त्यांनी खरं सांगितलं आम्हाला करून दाखवले. त्यांनी मर्डरच केलं आहे स्पीड ब्रेकरच्या त्या बाजूने चाकूचे वार केले, त्याच्या छातीमध्ये मारले. तर माझ्या भावाला ज्यांनी बी मारले असेल त्यांनी माझ्या भावासाठी आम्ही एकदम याच्यात उपस्थित आहेत. तर तुम्ही त्यांना आहे ना, ज्यांनी मारले त्यांना तुम्ही फाशीची सजा करावी, ही आमची तुमच्याकडे मागणी आहे.
भर रस्त्यावरती धारदार शस्त्राने हल्ला केलेला आहे. त्याला कठोर अशी शिक्षा झालेली पाहिजे. कठोर अशी फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि त्याचे जे साथीदार आहेत त्यांना पण कठोर अशी शिक्षा झालेली पाहिजे.
माझा भाऊ, माझ्या भावाला होऊन त्यांनी बोलवलं फोन करून. फोन करून बोलवल्यानंतर मग त्यांनी असं सांगितलं का ये तुझा मटेरियल करतोय. पण आम्ही बाहेर उभे असताना आम्हाला वाटलं का हे मटेरियल करणार नाहीत, पण यांनी बोलवून मटेरियल केलं आहे माझ्या भावाचं. त्याचा लहान लहान परिवार आहे, त्याच्या कुटुंबाचं काहीतरी केलं पाहिजे ही आमची विनंती आहे. त्याचे जेवढे असतील तेवढे त्यांचा शोध लावून आणि त्यांना शिक्षा द्या, त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.